मराठी मनोरंजन विश्वातील प्रसिद्ध अभिनेत्री तेजश्री प्रधान सध्या कठीण काळातून जात आहे. तेजश्री प्रधानला मातृशोक झाला आहे. सोळा नोव्हेंबर रोजी तेजश्रीच्या आईचं दुःखद निधन झालं. तेजश्रीच्या आयुष्यात तिच्या आईचं खूप महत्त्वाचं स्थान होतं. नुकताच तेजश्रीने सोशल मीडियावर एक भावूक पोस्ट शेअर केली. तेजश्रीची ही पोस्ट सध्या चर्चेत आली आहे. तेजश्रीने इंस्टाग्रामवर तिचा एक फोटो शेअर केला आहे. या फोटोला दिलेल्या कॅप्शनमध्ये तिने लिहिले, तू तिथून मला पाहत आहेस हे मला माहीत आहे. तू माझ्यासाठी सर्व काही ठीक करशील याच विश्वासाने मी माझं पूर्ण आयुष्य जगत राहणार आहे. तेजश्रीने तिच्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात आईला सोबतच घेऊन केली होती. त्यामुळे तिचा मोठा आधारस्तंभ आता हरपला आहे. तेजश्री सध्या प्रेमाची गोष्ट ह्या मालिकेत काम करत आहे. यापूर्वी तिने होणार सून मी ह्या घरची, अगबाई सासूबाई यासारख्या मालिकांमध्ये काम केलं आहे. तर ती सध्या काय करते, डॉक्टर प्रकाश बाबा आमटे, झेंडा, लग्न पाहावे करून यासारख्या सिनेमातही झळकली आहे.